नमस्कार, आज मी बनवणार आहे ताज्या आणि हिरव्यागार मेथीपासून मस्त कुरकुरीत असे वडे. तर हे वडे ना बाहेरून अगदी कुरकुरीत आणि मधून अगदी मस्त मऊसूत होतात. तर बऱ्याचदा ना काय होतं की आपण जेव्हा हे वडे तळत असतो किंवा मेथीची भजी तर तेलामध्ये तळत असताना त्याला ना थोडासा कडवटपणा येतो. पण जर अशा पद्धतीने तुम्ही हे वडे बनवणार ना तर अजिबातसुद्धा इथं ह्या वड्यांना कडवटपणा येणार नाही. अगदी मस्त चविष्ट असे हे वडे तयार होतात. तर पटकन सुरू करूयात आपण ही आजची रेसिपीला. तर त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सगळ्यात आधी मी इथं ताजी आणि हिरवीगार मस्त अशी मेथीची भाजी घेतलेली आहे. तर ही भाजी ना मी थोडेसे कवडे देठं असतात ना ते सुद्धा घेतलेले आहे ह्या भाजीचे. आणि ह्या भाजीला ना स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला चिरायला घ्यायची आहे. तर पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ह्या भाजीचं जे एक्स्ट्राचं पाणी ना तर ते निघून जातो. आणि अशा प्रकारे आपण ही भाजीला छान अशी मस्त बारीक चिरून घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्णपणे आपण बारीक अशी ही भाजी चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी ना थोडं साईडला ठेवून घेणार. तर इथं मी अर्धी वाटी ना पोहे घेतलेले आहे आणि त्याला आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर पोहे आपलं जर तुम्ही चमचीने मोजणार तर 2 मोठे चमचे आपले हे पोहे. तर अशा पद्धतीने मी इथं धुवून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकून हे भिजत ठेवायचं आहे. तर हे बघा, 10 ते 15 मिनिटांनंतर आपलं हे पोहे ना छान असं मस्त आपण जे पाणी टाकलेलं आहे ना ते सर्व शोषून घेतं आणि मस्त असं मऊसूत आपलं हे पोहे भिजवलं जातं. तर आपण अशा पद्धतीने हाताने छान असं हे पोहे ना कुस्करून घेणार, म्हणजे याचा आहे ना असा लगदा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला मस्त असे. हे बघा, पोळीच्या पिठासारखं मस्त असं हे तयार झालेलं आहे. आता याच्यात आहे ना आपण जी चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती याच्यात टाकून घ्यायची आहे. सोबतच आपण याच्यात आहे ना बेसन पीठ टाकून घेणार आहे. तर इथं मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अगदी बरोबर आपलं प्रमाण आहे. एवढी मेथीसाठी ना 1 कप बेसन पीठ बरोबर होतं. तर याच्यात आहे ना आता लगेचच इथं मी 1 चमचा घेतलेला आहे बडीशोप. तर बडीशोपने छान अशा आपल्या ह्या वड्यांना मस्त चव येते. आणि इथं मी घेतलेले आहे धने, तर धने असे मी जाडसर कुटून घेतलेले आहेत. आणि सोबतच याच्यामध्ये एक कांदा चिरून घेतलेला, तर कांदा मी अशा पद्धतीने उभा चिरून घेतलेला आहे. तर 1 चमचा इथे मी टाकून घेते जिरं आणि 3 हिरव्या मिरच्या आहे ना मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि 2 मोठे चमचे आपल्याला घ्यायचे पांढरे तीळ. तर त्याच्याने छान असं मस्त खुसखुशीतपणा येतो आपल्या ह्या वड्यांना. आणि इथं मी सोबतच याच्यामध्ये ना टाकून घेते लाल चटणी आणि पाव चमचा हळद आणि चवीपुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी वरून टाकून घेणार आहे 1 चमचाभर तेल. तर अशा पद्धतीने आपले सर्व मसाले याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. सर्वात आधी आपण आहे ना हे छान असं मस्त मिक्स करून घेणार आहे.
तर इथं आपल्याला पाण्याचा आधीच वापर करायचा नाही, कारण आपण इथं मेथी वापरलेली आहे आणि कांदे वापरलेले आहे, तर त्याच्यामध्ये एक मेथीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्याच्यामुळं आपल्याला लागेल ना तेवढंच आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर इथं मी पाहू शकतात 1 ते 2 चमचे मला पाणी लागलेलं आहे, जास्त पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आणि ते आपण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला छान असं मस्त आपल्याला हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. हे बघा छान असं आपलं हे वड्यांचं इथं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच आहे ना याचे ना वडे तयार करून घेणार. तर त्याआधी मी इथं हाताला थोडंसं आहे ना तेल लावून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपण जे हे बेसन पीठ आहे ना ते हाताला चिकटणार नाही, त्याकरिता थोडंसं तेल लावायचं, मगच आपण इथं वडे बनवायला घेणार. तर इथं मी हे बघा अशा पद्धतीने एक छोटंसं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला इथं जर कुरकुरीत असा वडा हवा असेल ना तर तुम्ही ना याच्यापेक्षा थोडंसं कमी पीठ घेऊ शकता. तर त्याच्याने काय होईल की आपला जो वडा आहे ना छान असा कुरकुरीत होतं. आणि जर तुम्हाला असं आतून मऊसूत आणि बाहेरून जर कुरकुरीत हवा असेल ना तर थोडंसं तुम्ही जाडसर अशा पद्धतीने हा वडा आहे ना हाताने ह्या प्रकारे थापून घेऊ शकतात. मस्तच मी अशा पद्धतीने छान असे हे वडे तयार करून घेणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकतात मी इथं भरपूर प्रमाणात मेथी वापरलेली आहे आणि अजिबातसुद्धा आपले हे वडे ना कडू होत नाही, अगदी बरोबर असे मस्त खूपच जास्त चवीला छान असे हे वडे बनवून तयार होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण वेगळी काहीतरी चवीचं बनवतो, त्याच्यामुळे ना सगळेच मस्त आवडीने हे वडे खातात. तर अशाच प्रकारे मी इथे ना सर्व वडे ना तयार करून घेणार आहे. तर हे बघा एकसारखे आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच इथं तळायला घेऊयात. तर त्याकरिता तेल मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर इथे ना लक्षात घ्यायचं आहे की तेल आपलं हे चांगलं गरम असायला हवं, थंड तेलामध्ये टाकू नका किंवा जास्त गरम तेलामध्ये टाकायचं नाही आहे. तर थंड तेलामध्ये टाकल्याने हे वडे ना जास्त तेल पितात, त्याच्यामुळे ना तेल हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडायचे. तर हे बघा अशा पद्धतीने छान असे 1-2 मिनिटांनंतर मस्त असे एका बाजूने छान मस्त असे सोनेरी रंग येऊस तोपर्यंत आपल्याला छान मस्त एका बाजूने हे ना तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आणि एका बाजूने छान मस्त असे तळून झाले की मग आपल्याला दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचे आणि दुसरी बाजू देखील आपण छान मस्त सोनेरी रंग येऊस्तोपर्यंत मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत इथं हे परतवून घेणार. तर अशा पद्धतीने आपले छान मस्त हे वडे ना तळून झालेले, याच्यापेक्षा लालसर करायचे नाही आहे. तर हे बघा अशा पद्धतीचे मस्त आपले हे वडे तळून तयार झालेले आहेत. आता मी हे ना हे वडे काढून घेणार आहे. तर हे वडे ना काढून घेतल्यावर सुद्धा आपली ह्याची ना कुकिंग प्रोसेस ही चालूच असते, त्याच्यामुळे ना याच्यापेक्षा जास्त लालसर करायचे नाही आहेत. अशा पद्धतीने छान मस्त आपले हे वडे इथं तयार झालेले आहे. आणि ह्याच प्रकारे ना मी इथं सर्व वडे टाकून घेणार आहे आणि ते देखील मस्त आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि इथं हे वडे तळत असताना आपल्याला हा गॅस आहे ना जास्त मोठा किंवा बारीकसुद्धा करायचा नाही, मध्यम असा आपल्याला गॅस ठेवायचा आहे. आणि मध्यम गॅसवर अशा पद्धतीने छान मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला हे वडे ना मस्त असे तळून घ्यायचे आहेत. छान असे मस्त कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त बघूनच हे वडे खावेसे वाटतात. आणि अजिबातसुद्धा हे वडे ना कडू तर अजिबात होत नाही. हे बघा अशा पद्धतीने मी इथं सर्व वडे ना तळून घेतलेले आणि अगदी कुरकुरीत झालेले, बाहेरून मस्त असे कुरकुरीत आणि आतून अगदी मस्त मऊसूत आपले हे वडे तयार झालेले आहेत. आणि इथे ना हे वडे ना खायला तर चवीला तर अप्रतिम असे हे चवीला लागतात. जे जे कोणी मेथी खात नाही ना ते सुद्धा आवडीने खातील, अजिबातसुद्धा कडूसुद्धा होत नाही हे वडे. आणि हे वडे बनवायला जितके सोपे ना तितके चवीला देखील भन्नाट असे हे वडे तयार होतात. तर तुम्ही हे वडे ना मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकतात किंवा सकाळचा नाश्ता असू द्या तेव्हासुद्धा तुम्ही बनवू शकतात. खूपच छान याची चव लागते, एकदा नक्कीच करून बघा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीतली रेसिपी आहे. तर सध्या ना बाजारात भरपूर अशी मेथी यायला लागलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे मस्त ताज्या ताज्या मेथीचे असे वडे बनवू शकतात. तर मग कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझी रेसिपी शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूयात अशाच एका नवीन अशा छानशा रेसिपीसोबत. आणि माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.